नमस्कार भावांनो बहिणींनो, संध्याकाळचा टाईम आहे आता ह्यो. आता तरी पण आठ वाजलेतच आता. म्हणलं चला आपण संध्याकाळीच व्हिडिओ काढून ठेवा. आता संध्याकाळ झाली, आता स्वयंपाक राहिला, आता करावं लागेल. उडदाची डाळ बनवणार आहे मी. थोडी बसले होते माझी मैत्रीण आणि मी, तिनं आवाज दिला ना तर स्वयंपाक होऊनच गेला असता. पण मग दरवाजा वाजवला आणि बसलो. मग थोडंसं म्हणलं आता चला आता, म्हणून आपण हिच्याकडे आलं तर ही तिचे कपडे राहिले, ती कामाला जाते तर तिला आता कपडे धुवायचेत म्हणे मला. पण बसती म्हणे थोडं, बलवायला आली. मग एकदा बसली तर ती काय लवकर जात नाही. मग आता मला कम्या म्हणलं जाऊ दे मला घरी, आता संध्याकाळ किती झाली म्हणलं, आता जवळच घर आहे, काय लांब नाही. म्हणलं जाते मी तर मग तू धुई म्हणलं आता कपडे, रात्रीचा टाईम पा अंधार झालाय. उडदाची डाळ टाकायची आता. एवढा काय स्वयंपाक नाही करायचा आता, थोडासाच बनवायचा आहे. त्याच्या पप्पाच्या आवडीची डाळ आहे उडदाची, आता बनवणं लागन. लगेच डाळ गिळ टाकीन आता, एवढा काय टाईम नाही लागत. एकदा बसलं तर लय कंटाळा येतोय काम करायचा, मग मनच होत नाही काम करायला. मग दोघी जणी बसलो, जेच बसलो तर मग आता मी जर म्हणले नसते जाऊ दे मला माझा स्वयंपाक राहिला, तर मग ती कपडे धुवायला उशीर जर झाला असता तर तरी पण मग तिनं उशिरा धुतले असते. पण म्हणलं आता मला जाऊ दे म्हणलं, लेकरू मग झोपण जवळच आहे. आणि थोडंसं बाहेर निघलं मग भैयाला काय करमत नाही, मम्मी मम्मी चालूच राहते भैयाचं. म्हणलं इथंच आहे म्हणलं, मग दरवाज्यातच बसेल होतो आम्ही, जास्त जवळच घर आहे. आणि ती काही हिडोत येत नाही म्हणून तिला हिडोत घेत नाही. अजून तिला म्हणेलच नाही, पण नाही आपल्याला चांगलं नाही वाटत, कशाला घ्यायचं, कोणाला आवडतंय कोणाला नाही, त्याच्यामुळं घेत नसते मी. मग आपल्याला वाटते नको बापा कशाला. आणि असं पण आता वातावरण गरमट, सकाळी थंडी वाजती. काल भैयानं कैरी खाल्ली, मी कैरी खाल्ली तर सर्दी झाली आणि गळा दुखायला लागला, म्हणून असा चेहरा हे व्हायला, डोकं दुखू लागलं. झोपले होते मी थोडी, पण म्हणलं आता आपण डोकं राहिल्यावर स्वयंपाक करावं. पण मग तीन दरवाजा वाजवला, मग गेले थोडीशी बाहेर बसले. आणि आता डाळ टाकावं लागन. याचे पप्पा म्हणे उडदाची डाळ बनव. भैयाला बनवली होती मॅगी, तर त्यानं खाल्ली आता मॅगी. आणि मी पाहते आता लगेच स्वयंपाकाला लागेन मी. आणि गळा हे पण लय दुखतंय, असं असं आंबट वस्तू खाल्ल्या तर खाताना मजा येते, पण आता नाही खायची. पप्पा बोलतेत म्हणते खा जाऊ नका आंबट वस्तू, तर आता नाही खावा लागणार. आता झाल्या तिकडं कैऱ्या येणं चालूच झाल्यात आता.
आता भात बनवेले थोडा, डाळ बनवायची आता. तुमच्या पप्पा पुरतीच पोळ्या बनवणं लागेल, एक दोनच पोळ्या बनवायच्या, मग थोडी उडदाची डाळ बनवी. आता लगेच सुरुवातच करायची, जास्त टाईम नाही आता. भैयानं मॅगी खायली म्हणून मग आरामानं करीन. आता ते जेवण तर जेवण, नाही तर जेवणार पण नाही. आता मी घेईन आता स्वयंपाक पाणी करून. एकदा स्वयंपाकाला लागलं तर आपल्याला टाइम नाही लागत, तेव्हाच स्वयंपाक होऊन जातोय पटपट, एवढा काय टाइम नाही लागत मला स्वयंपाकाला. घरात घरात कटाळा येतोय, कोणी आलं गेलं थोडं बसलं तर थोडं करमतंय, मग बसलो बोलत चालत. तरी पण मीच बळजबरी आले, म्हणलं आता जाऊ दे, म्हणलं मग स्वयंपाक राहिलाय. ती कसं आहे, ती तिचं पोरगं उशिरा येते, ती दहा म्हणजे नऊच्या पुढं स्वयंपाकाला लागते. आपलं लहान लेकरू आहे मी, मग तरी पण आठ वाजा हो आठ साडेआठच्या पुढं स्वयंपाकाला लागते मी. मग नऊ वाजा लोक स्वयंपाक समजा असेल तर मग होऊन जाते, एकाची एक भाजी एकाची एक भाजी. पण आज लय कंटाळा आलाय मला स्वयंपाक करायचा. <laughs> पण घरी मग आता कोणी नसल्यामुळं का किती कंटाळा आला तर करावं तर लागणच. बरं नव्हतं वाटत तर मग आज असं वाटायला लागले झोपूनच राहावं. वातावरणच तसं आहे आता, सकाळी थंडी वाजती, संध्याकाळी गरमी होती. आणि कैरी खाल्ल्यामुळं मग आमचे गळे दुखायले. भैयाला तसंच झालं तर काल ताप आला. चला आता मी घेते स्वयंपाकाची तयारी करून. आता आता लगेच स्वयंपाक पाणी करावं लागेल मला. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलला लय सपोर्टची जरूरत आहे, लय मेहनत करावं लागते भावांनो बहिणींनो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.